नमस्कार, मी सरस्वती काथारा, कळंबोली शहर महिला आघाडी. अ, आमचे राजकीय गुरु विवेकानंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार बाळाराम पाटील साहेब, उत्तमदादा असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे वाढदिवस साजरा केला जातो. दोन तीन दिवस आपल्याला फोन चालूच असतात वाढदिवसाची, ती आपल्यासाठी ऊर्जा असते. पण आपण समाजासाठी समाजासाठी आपण काय करतोय?
कोणकोणते उपक्रम तुम्ही चालू केलेत आज वाढदिवसानिमित्त?
आपण आज अ, सकाळी वृक्षारोपण केलं. आता एम जी एम हॉस्पिटल येथे फल वाटप पेशंटसाठी आणि याच्यानंतर आता आपण आबानंदगिरी महाराजांच्या इथे जाऊन अ, भोजनाचा आस्वाद वृद्ध मंडळींना देणार आहोत. आणि माझ्यासोबत आमचे अ, नगरसेवक रवींद्र भगत हे कायमच असतात आणि सर्वच आमचे जेवढे पण आघाडीचे नगरसेवक असतील ते कालपासून माझ्यासोबत आहेतच. आणि संध्याकाळी अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम होईल. थोडा आपण तामझाम न करता समाजसेवा कशी घडेल हेच आपण बघत असतो. मी जरी नगरसेवक झाले नसले तरी पण नगरसेवक जे काम करतात तेच आपण काम पुढे करू आणि याच्या आधी पण करतो, याच्या पुढेही करू.
या जन्मापासूनच या रणरागिणी आहेत, कारण की त्यांचं कार्य म्हणजे पूर्ण रायगडमध्ये माहीत आहे. तर कतारा ताईंना देवीदास खेडकर परिवारातर्फे तसंच नवी मुंबई वंजारी रायगड जिल्हा अध्यक्षतर्फे म्हणून मी ताईंना लाख लाख शुभेच्छा देत आहे.